नमस्कार!
स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलवर दुर्ग कथा व दिशा. इथे आपण जाणून घेणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्यपूर्ण किल्ल्यांचा इतिहास आणि त्या किल्ल्यांपर्यंत पोहोचण्याचा सविस्तर प्रवास मार्ग. इतिहासात रमणारे हे किल्ले म्हणजे फक्त दगडधोंडे नाहीत, तर प्रत्येक किल्ला सांगतो एक शौर्यगाथा, एक संस्कृती आणि एक प्रेरणा. आणि हो, नुकतंच एक अभिमानास्पद बातमी समोर आली आहे. युनेस्कोने शिवरायांचे 12 किल्ले जागतिक वारसा स्थळांमध्ये समाविष्ट केले आहेत. हे किल्ले म्हणजे रायगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, सालहार, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी आणि तमिळनाडूमधील गिंगे. हा केवळ महाराष्ट्राचा नव्हे तर भारताचा सन्मान आहे. तर मित्रांनो, आपल्या गडांचं संरक्षण, इतिहासाची जपणूक आणि अभिमान बाळगणं हीच आपली खरी जबाबदारी आहे. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. येत्या व्हिडिओमध्ये आपण ऐकूया जागतिक वारसा मिळालेल्या 12 किल्ल्यांचा संपूर्ण इतिहास आणि त्या किल्ल्यावर कसे आणि कधी भेट द्यावी आणि घ्यायची काळजी. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचा आवडता गड नक्की सांगा.